नमस्कार. आपण ऐकतोय प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र कुंटे यांनी संकलित केलेली निरूपणं श्री गजानन भक्तिबोध. आजचा आपला अध्याय चाललाय पाचवा, उपाधी नको म्हणून भ्रमंती. श्री गजानन महाराज शेगावीच राहत होते. त्यांच्या दर्शनाला गर्दी होऊ लागली. दूरदूरहून लोक येऊ लागले. श्रींचं महात्म्य खूपच वाढलं. तेव्हा म्हणून गजानन साधूवर ती उपाधी करण्या दूर भटकू लागले काननी. उपाधी नको म्हणून श्रींनी भ्रमंतीचा उपाय शोधून काढला. महिना महिना ते शेगाव सोडून अन्यत्र जाऊ लागले. कुठेही बसावं पण आपण कोण आहोत हे काही कळू देऊ नये असाच त्यांचा विचार होता. असेच फिरत फिरत जवळच असलेल्या पिंपळगाव इथे ते गेले. तिथल्या शिवारातच एक अरण्य होतं आणि त्या अरण्यात श्री शंकराचं मंदिर होतं. तिथल्या गाभाऱ्यात ध्यान लावून श्री गजानन महाराज बसले. गुरे चारण्याकरता आलेल्या गुराख्यांचं तिकडे लक्ष गेलं. ते गाभाऱ्याजवळ गेले, पण साधू काही बोलेना. श्रींनी डोळे देखील उघडले नाहीत. गुराखी मुलांनी त्यांना भा खायला भाकरी दिली, पण तरी ते खाईनात. कोणी म्हणालं हे भूत असेल, तर दुसऱ्यांनी ती शंका खोडून काढली. म्हणाला, शंकराच्या पुढे भूत येऊन कसं बसेल? हा नक्कीच कोणीतरी साधू पुरुष आहे. हे मात्र त्यांनी जाणलं. त्यांनी ओढ्यावर जाऊन पाणी आणलं, त्यांना स्नान घातलं, त्यांची पूजा केली, गळ्यात माळ घातली. वडाच्या पानावर एकाने कांदा भाकरी हीच नैवेद्य म्हणून ठेवली. गुराख्यांनी भजन केलं. सर्वांनाच आनंद झाला. सायंकाळ होत आली हे पाहून गुराखी घराकडे गेले. त्यांनी शंकराच्या देवळातील त्या साधू पुरुषाबद्दल घरातील वडीलधारी माणसांना सगळं सांगितलं. सकाळी गावकरी मंडळी मंदिरात आली. श्री तसेच बसून होते. कांदा भाकरीही तशीच होती. श्रींना समाधी लागली आहे असं जाणून गावकऱ्यांनी त्यांना काही त्रास होऊ न देण्याची काळजी घेतली. गावकऱ्यांनी एक पालखी आणवली, श्रींना त्यात बसवलं, पुढे वाजंत्री लावली आणि भजन करीत करीत त्यांनी श्रींची पालखी गावातल्या मारुती मंदिरात आणली. त्यांनी श्रींना पालखीतून काढून पाटावर बसवलं. लोकांनी उपाशी राहून त्यांचं स्मरण सुरू केलं. तेव्हा श्री भानावर आले. सर्वांना आनंद झाला. सर्वांनी त्यांच्या चरणी लोटांगण घातलं. लोकांनी नैवेद्यासाठी जे जे काही आणलं होतं त्याचा श्रींनी स्वीकार केला आणि पुढे आठवड्यानंतर पिंपळगावचे लोक बाजारासाठी मंगळवारी शेगावला आले. आमच्याही गावी एक अवलिया आला आहे, तो साधू आहे, त्याचे चरण गावाला लागल्यामुळे आम्ही धन्य धन्य झालेलो आहोत, अशी चर्चा सुरू झाली. आणि ही चर्चा बंकटलालच्या कानावर गेली. तत्काळ पत्नी समवेत तो पिंपळगावला गेला.
हात जोडून त्याने श्रींना परत येण्यासाठी विनवलं. नित्य दर्शन घेणाऱ्या भक्तांना जणू उपवास घडत आहे अशीच एकूण अवस्था झाल्याचं त्यांनी श्रींना सांगितलं. तुम्ही न आल्या शेगावी, मी ही तनू त्यागीन बरावी, आमुची सांगा पुरवावी, आळ कोणी गुरुवर्या, असं बंकटलालांनी म्हटलं. त्यांनी श्रींना नेण्यासाठी गाडीही आणली होती. पिंपळगावच्या लोकांना बंकटलालाने समजवलं. वाटेल तेव्हा दर्शनाला या असंही आमंत्रण दिलं. बंकटलाल हा सावकार होता. पिंपळगावचे लोक त्याच्यापुढे काय बोलणार? श्री गजानन महाराज शेगावी परत आले. जाता जाता श्रींनी बंकटलालला एक मार्मिक प्रश्न केला. कोणता बरं केला आहे? आणि त्यांनी त्याचं दिलेलं उत्तरही अत्यंत उद्बोधक आहे. ते कोणतं आहे? तर पिंपळगावहून गाडी करून बंकटलाल श्री गजानन महाराज यांना घेऊन निघाला. तेव्हा तो सावकार आहे हे जाणूनच श्री त्याला म्हणाले, अरे तू तर सावकार आहेस, ही तुझी कुठली रीत? तू मला घेऊन जातो आहेस हे खरं आहे, पण दुसऱ्याचा माल बळेबळेच का न्यावा? मला तर तुझ्या घरी येण्याचीही भीती वाटत आहे, कारण तुझ्या घरची रीत मला मुळीच पसंत नाही. लक्ष्मीलाही तू आपल्या घरी कोंडून घातलेलं आहेस. वास्तविक पाहता लक्ष्मी ही लोकमाता आहे, विष्णूची पत्नी आहे, तरीही तू मात्र तिला कडी कुलपात बंद करून ठेवलं आहेस. मग तू माझी काय गत करशील? प्रत्यक्ष लक्ष्मीची अवस्था पाहिली म्हणूनच तुझ्या गावाहून मी दूर पळून गेलो. श्री गजानन महाराज यांनी त्याच्या सावकारीपणावरच मार्मिकपणे बोट ठेवलं. त्याची त्यांना परीक्षाच घ्यायची होती, नाहीतर परीक्षेशिवाय सत्शिष्य ठरणार कसा? गुरु हे शिष्याची परीक्षा घेतच असतात. श्रींचा हा प्रश्न ऐकून बंकटलाल मनोमन हसू लागला आणि मोठ्या विनम्रपणे म्हणाला, गुरुमाऊली, हो, लक्ष्मी ही माता खरी आहे, पण ती माझ्या कडी कुलपात घाबरून बंदिस्त झालेली नाही आहे. उलट तुमचा मुक्काम माझ्या घरी होता म्हणूनच ती लक्ष्मी माझ्या घरी स्थिर झाली. जेथे बाळ तेथे आई, तेथे दुजाचा पाड खाई, आपल्या पायापुढे मला नाही धनाची किंमत, तेच माझे धन थोर म्हणून आलो इथवर, माझे न उरले आता घर ते सर्वस्वी आपुले. बंकटलाल म्हणाला, देवा मी वत्स, तुम्ही माऊली. इथे उभयतात झालेल्या संवादातून आणखीनही एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे लक्ष्मी कुठे स्थिर असते तर जिथे ईश्वरी कृपेचा निवास असतो तिथे स्थिर होते. लक्ष्मी पुष्कळ असणं आणि ती स्थिर असणं यातला भेद जाणून घेता आला पाहिजे. आडमार्गाने गैरमार्गाने लक्ष्मी खूप येईल, पण ती स्थिर राहील का? नाही. उलट मागील दाराने आलेली लक्ष्मी निघूनही जाते, घर झाडून घेऊन ती जाते. त्यालाच लक्ष्मीचा फेरा फिरला असंही म्हटलं जातं. पण कष्टप्राप्त धन हे कमी मिळालं ना तरी ते स्थिर असतं. ही लक्ष्मी प्रतिष्ठा घेऊन येते, प्रतिष्ठा घेऊन राहते. लक्ष्मी चंचल खरी, पण कुणाला तर गैरमार्गाने ती मिळवणाऱ्याला.
ती काही दिवस अगदी घागरीने पाणी भरावं एवढी तुडुंब भरून राहते, पण निघाली की मग मात्र घर झाडून नेते. लक्ष्मी ही नेहमीच नारायणाच्या चरणी राहते. हा नारायण कोण? तर नारायण म्हणजे विष्णू, हरी, विठ्ठल, गोविंद, दत्त, राम अशी कितीतरी नामाने सिद्ध असलेल्या परमेश्वरच आहे. त्याची प्रतिष्ठापना आणि आराधना जो करतो तिथे ती कायम वास करते. कुणाला काही कमी पडू देत नाही. तीच लक्ष्मी प्रसन्न मानली जाते. गुरु शिष्य संवादातून संत बोध जाणून घ्यायचा तो हा आणि असा, हे लक्षात ठेवलं पाहिजे. बंकटलाल म्हणाला, गुरु निवास संत सहवास हेच माझं धनसंचित आहे. तुम्हीच माझे घरमालक आहात. मी तर तुमचा शिपाई आहे. मी तुम्हाला कसा काय अडवीन? तुमच्या इच्छेला येईल तसंच तुम्ही वागा. पण इतकीच माझी विनंती, शेगावी असो वस्ती, धेनू काननाते जाती परी येती घरी पुन्हा. शेगावी राहूनच जनांचा उद्धार करा, हे त्याने पुन्हा पुन्हा म्हटलंय. आणि तो म्हणायला लागलाय, शेगावी आपण वरचेवर यावं, आम्हाला मात्र विसरू नका. भक्तांना गुरु भक भेटीची आणि गुरु सहवासाची ओढ लागून राहिलेली होती, हेच यावरून कळून येतं. नाही तर गुरूंनी अमुकच ठिकाणी राहावं, इकडे जाऊ नये, तिकडे जाऊ नये, हे शिष्य कसे सांगू शकतील? शेवटी गुरु हे त्याच्या इच्छेनेच वागणार, बोलणार आणि चालणार देखील. त्यांना अनेकांचा उद्धार करण्याचं महान कार्य करायचं असतं. भ्रमंतीतूनच ते उद्धार कार्य करीत असतात. पुढे तसेच झालं आहे. बंकटलालने श्री गजानन महाराज जरी यांची समजूत काढून त्यांना शेगावी आणलं तरी तिथे काही दिवस राहून पुन्हा श्री गजानन महाराज वऱ्हाडातील आडगाव इथे गेले. तिथे काय घडलं तर श्री गजानन महाराज आडगावी जाण्यासाठी निघाले होते. वैशाख महिना होता, उन्हाळ्याचे दिवस होते. वाटेत अकोला गाव लागलं. श्रींना खूप तहान लागली, पण जवळपास पाणी तरी कुठे दिसतच नव्हतं. दुपारची वेळ होती. अंगातून घाम निथळत होता. ओठ अगदी सुकून गेले होते. जवळच भास्कर नावाचा शेतकरी शेतात काम करीत होता. शेतकरी हाच जगाचा खरा अन्नदाता आहे. ऊन, पाऊस, वारा यापैकी कशाचीही तमा न बाळगता तो अहर्निश मेहनत करीत असतो. भास्करांनी स्वतःसाठी एका खापराच्या घागरीतून, म्हणजे माठ किंवा डेरा आपण म्हणतो ना तो, त्यातून पाणी आणून शेतातील झाडाखाली ठेवलं होतं. श्री गजानन महाराज यांनी त्याच्याजवळ पाणी प्यायला मागितलं. पाणी दे, नाही म्हणू नकोस अशी विनवणीही केली. पुण्य पाणी पाजण्याचे आहे बापा थोर साचे, पाण्याहून प्राण्याचे रक्षण होणं अशक्य, हेही सांगितलं. धनिक लोक रस्त्यावर पाणपोई घालून हेच पुण्यकार्य करीत असतात, याचीही त्यांनी आठवण करून दिली. खरं तर पाणी देण्यास कुणासही नाही म्हणू नये, ही आपल्याकडची संस्कृती आहे, शिकवण आहे. तरीही भास्कराने श्रींना दुरुत्तर केली.
भास्कर बोले त्यावर तू नंगाधूत दिगंबर, तुला दांडग्या पाजिता नीर पुण्यलाभ कशाचा. अनाथ पंगू दुबळ्यांसाठी त्या पुण्याच्या शोभती गोष्टी वा जो समाजहितासाठी झटे त्यासी सहाय्य करता, ऐसे शास्त्राचे आहे वचन. तुझ्यासारख्या मैद्या कारण आम्ही पाजिता जीवन ते उलटे पाप होय. तहानलेल्याला पाणी देणं हा धर्म आहे, पण भास्कराने पाप पुण्याची चर्चा करायला आरंभ केला. भूतदयेने कोणी सर्प घरात पाळील का, अशी ही दर्पोक्ती त्याने उच्चारली. श्रींना त्यांनी आळशी भिकारडा तर म्हटलंच, पण भूतलावर तू भारभूत होऊन राहिला आहेस हेही सांगितलं. वास्तविक पाहता पाणी देणं महत्त्वाचं होतं. तहानेने श्रींचा जीव व्याकुळ झाला होता. अशा वेळी दुरुत्तर करणं हेच खरं तर पाप होतं. पाणी देऊन त्याला पुण्य जोडता आलंही असतं ना, पण हे पाणी मी माझ्यासाठी आणलेलं आहे हा अहंकार त्याच्या डोक्यात भिनला होता. त्यांनी चक्क सांगून टाकलं की तुला मी पाणी देणार नाही, इथून चालता हो चांडाळा, तू तुझं चे तोंड काळं कर. श्रींना त्यांनी आळशी, निरुद्योगी वगैरेही म्हटलं आहे. श्रींनी त्याचं म्हणणं ऐकून घेतलं, ते हसले आणि पुढे निघून गेले. जवळच एक विहीर होती, तिकडे ते निघाले. विहिरीकडे निघालेल्या श्रींना पाहून भास्कर म्हणाला, अरे वेड्या, तिकडे कशाला जातोयस? ती विहीर कोरडी ठणठणीत आहे, आसपास कोसभरात कुठंही पाणी नाही. त्यावर श्री म्हणाले, ठीक आहे, मी प्रयत्न करून बघतो. श्री गजानन महाराज पुढे निघाले. विहिरीला खरोखर एक थेंबर देखील पाणी नव्हतं. श्री गजानन महाराज हे स्वतः तर सिद्ध पुरुष होतेच, तरीही त्यांनी ध्यान लावलं, ईश्वराला प्रार्थना केली, ओठी करुणास्वर प्रकटले आणि म्हणाले, देवा, ही अकोली पाण्या वाचून त्रस्त झाली, ओलही न राहिली कोठेच देवा विहिरीतून. मानवी यत्न अवघे हरले, म्हणून तुझला प्रार्थिले, पाव आता जगन्माऊले, पाणी देया विहिरीला. श्री दासगणू महाराजांनी या प्रार्थना स्तवनात आणखीनही काही उदाहरणं दिलेली आहेत. कुंभाराच्या आव्यातून देवाने मांजराची पिल्लं सुरक्षित राखली, तर प्रल्हादाच्या हाकेसरशी देव खांबातून प्रकटलाय. गोपगोपींना वाचवण्यासाठी कृष्णाने कळरंगळीवर गोवर्धन पर्वत धरलाय. दामाजीसाठी देव ठाणेदार झालाय. ज्ञानदेव आणि नामदेव जेव्हा तीर्थयात्रेला गेले तेव्हा नामदेवांची तहान भागवण्यासाठी विठ्ठलाने विहिरीला पाणी आणून दिलं. आताही तशीच प्रार्थना आपण आर्त होऊन करीत आहोत असं श्री गजानन महाराज यांनी म्हणताच विहिरीला झरा फुटला, पाणी लागलं, विहीर पाण्याने तुडुंब भरली आणि तेच पाणी श्री गजानन महाराज यांनी प्राशन केलं. भास्करांनी ते दृश्य पाहिलं. गेली बारा वर्ष विहिरीला पाणी नव्हतं, ते कसं काय आलं? त्यालाही मोठं आश्चर्य वाटलं. पण मग मात्र खात्री पटली की हा कुणीतरी साधू असला पाहिजे, त्याच्याच कृपादृष्टीने विहिरीला पाणी आलेलं आहे. तो त्यांच्याकडे धावला, त्यांच्या चरणी त्याने लोटांगण घातलं.
भास्कराने श्री गजानन महाराजांना शरण येऊन त्यांच्या चरणी लोटांगण घातलं. मुखाने ते तो श्रींचं स्तवन करायला लागला आणि म्हणाला, हे नरदेहधारी परमेश्वरा, हे दयेच्या सागरा, लेकरासी कृपा करा, अर्भक मी तुमचे असे. तुम्हा ते न जाणून मी बोललो टाकून, आता पस्तावा झाला पूर्ण, क्षमा त्याची करा हो. भास्करांनी पश्चाताप दग्ध होऊन श्रींची क्षमा मागितली. देव पण हा चमत्काराशिवाय कळत नाही म्हणतात, हेच खरं आहे. त्याचेही बाबतीत तसंच झालेलं होतं. पाणी द्यायलाही त्यांनी नकार दिला होता, पण श्रींच्या कृपादृष्टीने विहिरीला पाणी लागल्याचं पाहून तो खजील झाला. चमत्काराशिवाय नमस्कार घडत नाही अशी आपल्याकडे एक म्हण आहे. तिचाच प्रत्यय इथे भास्कराला आला. संत हे भक्ताच्या श्रद्धेत वाढ व्हावी यासाठी चमत्कार करतात. तिथे चमत्कारांना फारसं महत्त्व नाही आहे. त्यायोग भक्ताच्या मनात होणाऱ्या भावनिक आणि वैचारिक परिवर्तनाला महत्त्व आहे. भास्कर हा साधा शेतकरी होता, पण हा चमत्कार पाहिल्यानंतर तो श्रींचा परमभक्तच झाला. भास्कर म्हणाला, देवा, आता मला तुमची महती कळून आली आहे. मी तुमचं चरण सोडणारच नाही आहे. त्यावर श्री गजानन महाराज म्हणाले, अरे आता का दुःखी कष्टी होतोयस? आता होऊ नकोस. तुला आता डोक्यावरून घागरभर पाणी आणावं लागणार नाही. गावातून घागरभर पाणी आणण्याचे श्रमही पडणार नाहीत. प्रपंच खोटा म्हणू नकोस, तोही तू सुखाने कर. आता तुझ्या शेतात मळा फुलव, पाणी मुबलक आलेलं आहे. इथे विहिरीला पाणी नव्हतं, पण आता पाणीही भरपूर लागलेलं आहे. श्रींचं हे म्हणणं ऐकून भास्कर पुन्हा म्हणाला, देवा, तुम्हीच माझ्यावर कृपा केली आहे. माझ्या अंतःकरणरूपी खडकाला तुमच्या कृपादृष्टीमुळेच पाझर फुटलेला आहे. आता मात्र मी मनात भक्तिपंचा मळा फुलवीन. घोडभर पाणी देण्यासही नकार देणारा, दुरुत्तर करणारा भास्कर आता मात्र वृत्तीने खूपच पालटला. संत भेट झाली, गुरुबोध झाला, कृपादृष्टी झाली तरच असा वृत्तीपालट घडून येतो. हा भक्तिशास्त्राचा सिद्धांतच आहे. भास्कर म्हणायला लागला, देवा, आता मी भक्तिमळा फुलवीन, सत्मार्गाने चालेन, नीतियुक्त आचरण करीन. श्री दासगणू महाराजांनी या चमत्कारातून घडून आलेल्या वृत्ती परिवर्तनास सत्संगतीचा महिमा असं संबोधले आहे. ते लिहितात, पहा श्रोते संत संगती क्षणैक घडता भास्कराप्रती, केवडी झाली उपरती याचा विचार करा हो. श्री दासगणू महाराज यांनी इथे संत चरण रज या श्री तुकोबारायांच्या अभंगाचं स्मरण केलेलं आहे. संत दर्शनाने काय होतं तर श्री तुकोबारायांनी म्हटलेलं आहे की संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळून जाय. इथे पाणी देण्यासही नकार देणारी दुष्ट वासना भास्कराला झालेली होती, पण श्रींच्या कृपादृष्टीने, भेटीने, उपदेशाने ती दुष्ट वासना तर जळून गेलीच, पण भक्तिमार्ग स्वीकारण्याची सद्वासना निर्माण झाली आहे. संत कृपेचं हेच फळ आहे ना. श्री दासगणू महाराज म्हणतात की अशा संतांच्या सहवासातून सन्मार्गावर चालण्याचं जीवनव्रत अंगीकारावं, त्यातच जीवाचं कल्याण आहे. आत्महिताचा एवढा एकच मार्ग आहे. विहिरीच पाणी देऊन श्री गजानन महाराजांनी कोणती किमया घडवली तर भास्कराचं जीवन पार बदलून टाकलंय. पाण्यासही नकार देणारी त्याची दुष्ट प्रवृत्ती त्यांनी नष्ट करून टाकली. पाणी म्हणजे जीवनच आहे हो. पाणी देऊन त्यांनी भास्कराला जीवनदृष्टीच दिली आहे. असंच या चमत्कारामागील भक्तितत्व आहे. दया, परोपकार, क्षमा, शांती, प्रेम हीच गुणपंचक त्यांनी भास्कराच्या अंतःकरणात रुजवली. विहिरीला पाणी लागल्याची सुवार्ता ऐकून लोक त्या जागी गर्दी करायला लागले. मध पाहून जशा मधमाशा येतात किंवा साखरेच्या वासाने जशा मुंग्या जमतात तशातलाच हा प्रकार झाला. विहिरीचं पाणी गोड होतं. लोकांनी श्रींचा जय जयकार केला. अडगावास न जाता ती श्री तिथूनच परतले. संत संगतीने घडून येणारं परिवर्तन दाखवण्यासाठीच जणू श्रींची भास्कराशी भेट झाली. श्रींची कृपा थोर म्हणूनच भास्कर भक्तिमार्गी झाला. कुमती नासून बुद्धिपालट होतो तो असा. इथेच आपला पाचवा अध्याय समाप्त होत आहे. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, श्री गजानन महाराज की जय.